लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधूच्या हातावर सुरी पडते आणि ती मोठ्याने राघव असं ओरडते. तिचा आवाज ऐकून राणी किचनमध्ये येते. ती रागातच सिंधूकडे बघत असते आणि त्यानंतर ती सिंधूच्या जखमेवर हळद लावते. ती सिंधूला म्हणत असते की डोळे मिटून दूध पिणाऱ्या मांजराला असं वाटत असतं की जसं आपल्याला जग दिसत नाहीये तसंच जगालाही आपण दिसत नसू, मात्र तसं नसतं आणि त्याचप्रमाणे तुझंही झालं आहे. तुला असं वाटतंय की तुझं राघववर असणारं प्रेम आम्हाला कोणालाही दिसत नाही, मात्र तसं नाहीये. आत्तासुद्धा जेव्हा तुझ्या हाताला जखम झाली तेव्हा तुझ्या तोंडून सगळ्यात आधी राघवचं नाव निघालं, कारण दुःखामध्ये आपल्याला त्याच व्यक्तीची आठवण येते जी आपल्या सगळ्यात जवळ असते. मात्र त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. तर राणी म्हणते की तुझं राघववर कितीही प्रेम असलं ना तरी एक गोष्ट लक्षात ठेव, तो माझा नवरा आहे. तू कितीही प्रयत्न केले तरी तू त्याला माझ्यापासून दूर करू शकणार नाही. त्यामुळे मला जे प्रॉमिस केलं आहे ते लक्षात ठेव आणि दुसरं लग्न करून स्वतः आयुष्यात सेटल हो. आणि त्यावर सिंधू म्हणते की तुम्हाला दिलेलं प्रॉमिस माझ्या व्यवस्थित लक्षात आहे आणि तुम्ही माझ्यासोबत जशा वागलात ना तसं मी कधीच तुमच्यासोबत वागणार नाही, हे सुद्धा खरं आहे. आणि सिंधूचं ते बोलणं ऐकून राणी खूप चिडते आणि म्हणते की तू तुझी लिमिट क्रॉस करू नको. त्यावर सिंधू म्हणते की मी माझी लिमिट कधीच क्रॉस केली नाहीये, तुम्ही माझ्यासोबत जसं वागलात ना तसं मी कधीच वागणार नाही आणि माझ्या जखमेवर औषध लावल्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे राणी गप्प बसते. तर दुसरीकडे राजश्री रुक्मिणीला विचारत असते की गुरुजी असे घाईघाईने का निघून गेले? त्यावर रुक्मिणी घाबरूनच म्हणते की त्यांना पूजेसाठी जायचं होतं कदाचित त्याचमुळे. आणि त्यावेळी रेश्मा तिथे येऊन या दोघींना सांगते की तिकडे सिंधूने मोठा पराक्रम करून ठेवला आहे, तिच्या हातावर सुरी पडली आहे, खूप मोठी जखम झाली आहे. आणि ते ऐकून रुक्मिणी घाबरून मनाशी म्हणते की गुरुजींनी सांगितलं आणि लगेच त्याची प्रचिती आली, खरंच या सिंधूच्या जीवाला धोका तर नाहीये ना. आणि मग त्यानंतर त्या तिघीजणी किचनमध्ये जातात. तर दुसरीकडे अन्वी आणि आयुष राघवची वाट बघत असतात. थोड्याच वेळामध्ये राघव त्या वस्तीमध्ये येतो. तो अन्वीला विचारत असतो की तुम्ही मला इथे का बोलावलं? तर अन्वी काही बोलणार इतक्यात आयुष राघवसोबत हातमिळवणी करतो. राघवला बघून तो खूपच एक्सायटेड होतो आणि त्याला सांगतो की the great Raghav Ratnaparkhi यांना मी भेटतो यावर माझा विश्वासच बसत नाहीये. सर, मी तुमचा खरंच खूप मोठा फॅन आहे. मला तुमच्याचसारखं पोलीस ऑफिसर व्हायचं आणि देशसेवा करायची आहे. त्यावर राघव अन्वीला विचारतो की हा कोण आहे आणि याला भेटण्यासाठी तुम्हाला इथे बोलावलं आहे का? त्यावर अन्वी म्हणते की नाही मामा, हा माझा मित्र आयुष आहे आणि मी तुला याला भेटण्यासाठी नाही बोलावलं तर एका वेगळ्याच कामासाठी बोलावले. त्यावर राघव विचारतो काय? तर अन्वी म्हणते की राघव मामा, तुला माहिती आहे ना, मला डे वनपासून त्या विशालवर डाऊट होता आणि आज तो डाऊट क्लिअर झाला आहे. त्यावर राघव विचारतो की नक्की काय झाले?
त्यावर अन्वी सांगते की तो विशाल आणि त्याची आई आपल्या घरी आले होते आणि त्यांनी सिम्मासाठी मंगळसूत्र घेतलं, पण त्यानंतर त्या विशालने सोनाराला सांगून तसंच अजून एक मंगळसूत्र त्याच्या गाडीच्या डिकीत ठेवलं आणि त्यांचं हे बोलणं मी स्वतः ऐकलं. मला लगेच डाऊट आला म्हणून मी आयुषला आपल्या इथे बोलावून घेतलं आणि तेव्हापासून आम्ही त्याचा पाठलाग सुरू केला आहे. तो आता याच वस्तीमध्ये आला आहे आणि इथे एका तो बाईला भेटला आहे. आणि हे सगळं काही ऐकून राघवलाही धक्का बसतो. तो अन्वीला विचारतो की तो खरंच विशालच होता ना? त्यावर अन्वी म्हणते हो मामा, तो विशालच होता. आयुषही म्हणतो की हो सर, आम्ही तुमच्या घरापासून त्याचा पाठलाग करत आहोत. आणि त्यावर राघव घाबरून त्या दोघांना विचारतो पण त्याला डाऊट तर आला नाही ना? त्यावर ते दोघेही नाही म्हणतात. आणि मग त्यानंतर ते दोघे राघवला घेऊन त्या घराजवळ जातात. राघव त्यांना विचारत असतो की खरंच हेच ते घर आहे ना? त्यावर ते दोघेही हो म्हणतात. आणि मग राघव तो दरवाजा वाजवतो, त्यामुळे आतमध्ये असणारा विशाल आणि त्याच्यासोबतची ती बाई घाबरतात. यावेळी आत्ता इथे कोण आलं असेल असा त्यांना प्रश्न पडतो. तर इकडे राघव कोणीही दरवाजा उघडत नाहीये हे बघून सरळ दरवाजा तोडतो आणि आतमध्ये जातो. आतमध्ये विशाल बसलेला असतो आणि त्याला बघून राघव खूप चिडतो. तर इकडे राजश्री सिंधूला काय झालं आहे ते विचारत असते. त्यावर सिंधू सांगते की आई बाबांनी मला चहा बनवायला सांगितला होता. मला असं वाटलं की त्यांना माझ्या हातचे पोहेसुद्धा आवडतात, त्यामुळे मी पोहे करायचं ठरवलं आणि पोह्यांची बरणी काढताना चुकून सुरी माझ्या हातावर पडली. त्यावर रुक्मिणी म्हणते पण कितपत लागलं आहे? त्यावर सिंधू म्हणते की जास्त मोठी जखम नाहीये, ठीक होईल. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते अगं पण सिंधू, तुला आमच्या किचनमध्ये काम करण्याची काय गरज होती? तुझं लग्न ठरलं आहे ना, मग तू तुझ्या खोलीत जा, आराम कर, उगाच काम करू नको. आणि त्यानंतर ती तेथून निघून जाते. मात्र रुक्मिणीचं हे असं बोलणं ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. राणीसुद्धा रागातच रुक्मिणीकडे बघत असते. तर दुसरीकडे राघव विशालला विचारतो की तू इथे काय करतोय? तर विशाल नाटक करत म्हणतो की मी सुद्धा तुम्हाला हाच प्रश्न विचारणार होतो की तुम्ही इथे काय करताय? मात्र राघव त्याच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि तो घरामध्ये कोण आहे की नाही ते बघायला सुरुवात करतो. आयुष आणि अन्वीसुद्धा आजूबाजूला चेक करत असतात पण त्यांना कोणीही दिसत नाही. आणि मग राघव डिरेक्टली विशालला विचारतो की तू जेव्हा आमच्या घरी आला होता तेव्हा तू सिंधूला मंगळसूत्र घेतलं आणि तसंच एक मंगळसूत्र घेऊन तू इथे आला, बरोबर ना? आणि राघवचा हा प्रश्न ऐकून विशाल खूपच घाबरतो. त्याला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. तर राघव त्याला विचारत असतो की मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत विशाल, तू इथे नक्की कशासाठी आला होता, प्लीज सांग मला. मात्र विशाल काहीच बोलत नाही आणि त्याचवेळी एक आजी त्या ठिकाणी येतात. त्या आजींना बघून अन्वी आणि आयुषला आश्चर्यच वाटते. त्या आजी राघवला विचारत असतात की कोण आहात तुम्ही आणि इथे कशासाठी आलाय?
राघव विशालला विचारत असतो की या आजी कोण आहेत आणि इथे काय करत आहेत, पण विशाल काहीच उत्तर देत नाही. तर राघव चिडून म्हणत असतो की विशाल, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. आणि त्यावर त्या आजी म्हणतात की तो बाबा काहीच बोलणार नाही, मी तुम्हाला सांगते सगळं. आणि मग ती राघवला सांगते की विशाल साहेब माझी खूप मदत करतात. माझा नवरा विशाल साहेबांकडे कामाला होता, तो गेल्यानंतर विशाल साहेबांनीच माझी आणि माझ्या नातीची जबाबदारी घेतली. आता माझ्या नातीचं लग्न ठरलं आहे, त्याचा खर्चसुद्धा विशाल साहेबच करत आहेत आणि त्यांनी तिच्यासाठीच ते मंगळसूत्रसुद्धा आणलं होतं. आणि ते ऐकून राघव, अन्वी, आयुषला आश्चर्य वाटतं. तर ती बाई राघवला म्हणते की विशाल साहेब खूप मोठ्या मनाचे आहेत, एका हाताने केलेली मदत ते दुसऱ्या हाताला सुद्धा कधी कळू देत नाही. आणि मग त्यामुळे राघव म्हणतो की ठीक आहे, आमची थोडी मिसअंडरस्टँडिंग झाली. आणि मग तो त्या आजींची माफी मागतो आणि घरातून बाहेर पडतो. विशाल मात्र खूपच घाबरलेला असतो आणि त्यानंतर ती बाईसुद्धा त्या ठिकाणी येते. तर विशाल तिच्याकडे बघत म्हणत असतो की ही माणसं खूप डेंजर आहेत, आपल्याला सावध राहायला हवं, नाहीतर सगळं सत्य बाहेर येईल. आणि मग तो त्या आजीला सुद्धा तिच्या कामाचे पैसे देतो. त्यानंतर अन्वी आणि आयुष राघवला समजावत असतात की जेव्हा मगाशी आम्ही बघितलं तेव्हा ती आजी घरात नव्हती, एक वेगळीच तरुण बाई होती. त्यावर राघव म्हणतो की मी तुम्ही खोटं बोलताय असं म्हणतच नाही, पण जर आपल्याला त्याच्यावर डाऊट आहे तर आधी आपण पुरावे गोळा करायला हवे. आणि राघवची ही गोष्ट अन्वी आयुषला सुद्धा पटते. तर राघव त्या दोघांना सांगतो की तुम्ही आत्तापर्यंत खूप काही केलं आहे, पण आता हा विषय इथेच थांबवा, यापुढे या गोष्टीचा विचार करू नका, पुढे काय करायचं ते मी बघतो. आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात आणि मग आपापल्या घरी जातात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विशाल त्याच बाईसोबत फोनवर बोलत असतो. ती बाई विशालला सांगते की तू प्लीज सिंधूसोबत लग्न करू नको, जर तू तिच्यासोबत लग्न केलं ना तर मी तुझ्या लग्नात येईल आणि गोंधळ घालेल, सगळ्यांना आपल्या अफेअरबद्दल सांगेल. आणि ते ऐकून विशाल घाबरतो. तर दुसरीकडे राणी सिंधूसाठी गिफ्ट घेऊन आलेली असते. तर सिंधू तिला म्हणते मी हे लग्न फक्त तुम्हाला प्रॉमिस केलं आहे म्हणून करते, त्यामुळे या गिफ्टची काहीच गरज नाही, तुम्ही ते प्लीज परत घेऊन जा. पण त्यांचं हे बोलणं नेमकं सावी ऐकते आणि ती सिंधूला विचारते सुद्धा की तू विनूच्या आईला नक्की काय प्रॉमिस केलं आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.